नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तुम्ही काल पाहिला असेल, गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते वीस लाख घरांचं घरकुल योजनेचं हस्तांतरण झालं. त्यामध्ये तुम्हाला दहा लाख जे घरकुलधारक आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पंधरा हजारचा हप्तासुद्धा मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, याबद्दल माहिती कोणकोणती घ्यायची, काय घ्यायचे, नंतर तुम्हाला दुसरा हप्ता कधी भेटणार आहे याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुरा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर तुम्हाला सत्तर हजारचा जो दुसरा हप्ता भेटणार आहे त्याबद्दल तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे, कोणकोणत्या गोष्टी कगा कराव्या लागणार आहेत, कोणकोणती तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्हाला सत्तर हजार रुपये मिळवण्यासाठी कोणकोणत्या स्टेप फॉलो करावं लागणार आहेत, कोणकोणती अटी आणि नियम करावे लागणार आहेत याच्याबद्दल मी थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला सुरुवातीला करावं लागतं म्हणजे तुमचं व्हेरिफिकेशन. तर तुम्हाला पहिला जो हप्ता भेटला असल्यानंतर हप्ता जो तुमचा जो लाभार्थीधारकाचा जो पहिला हप्ता भेटलेला असतो तुमच्या बँक अकाउंटमध्ये भेटलेला असतो. तर तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही जो तुम्ही घराची सुरुवात केलेली असता, घराचं पायदा फाया पाया बांधण्यासाठी सुरुवात केलेला असता, नंतर पाया घातल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या हप्त्याची गरज असते. ते दुसरा हप्ता तुम्हाला जवळजवळ सत्तर ते बहात्तर हजारपर्यंत तुम्हाला तो हप्ता भेटतो. बहात्तर हजार रुपये तुम्हाला भेटण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतं, तर तुम्हाला सुरुवातीला करावं लागते ते म्हणजे फाईल फाईल पूर्ण करावं लागते. तर तुमच्या फाईलमध्ये जे तुम्ही घर कुठंपर्यंत सुरुवात केलेलं आहे, नंतर तुमच्या घराचं बांधकाम प्रगतीपथावर आहे का हे पाहून घेण्यासाठी जे सरकारला जाणून घ्यायचं असतं की तुम्ही सुरुवातसुद्धा केली आहे का घराचे, तर तुम्हाला जे शेजारचे जे ग्रामसेवक असतात, तुमच्या गावातील ग्रामसेवक असतात, ते पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला घराची बांधकाम कुठेपर्यंत आले हे पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला तिथे येतात. आल्यानंतर तुमचा फोटोसुद्धा काढून घेतात. फोटो काढल्यानंतर तुम्हाला महत्त्वाचं करू करावं लागतं तो म्हणजे जिओ टॅगिंग. जिओ टॅगिंग करून घेणं घेतल्यानंतर तुम्हाला जो पुढचा हप्ता भेटतो तो अर्ज कसा करायचा, काय करायचा याच्याबद्दल सुद्धा माहिती सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जवळजवळ दहा लाखापर्यंत दहा लाखापर्यंत जे घरकुलधारक आहे ते घरकुलधारकाच्या पहिला हप्ता सुद्धा मंजूर केलेला आहे. आणि ज्या लोकांना हप्ता भेटलेला नाही त्याच्याबद्दल काय करायचं आहे याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्हाला जिओ टॅगिंग केल्यानंतर तुम्हाला अर्ज भरलेला असतो, तो अर्ज व्यवस्थित भरलाय का, नंतर ज्या लोकांना हप्ता भेटला नाही तर ज्यांच्या नावावरती घरकुल आलेला आहे तर त्यांना कोणकोणती गोष्टी करायच्या आहेत हे तुम्हाला सुरुवातीला पहा. तर तुमचं जे आधार कार्डवरचं नाव आहे तेच तुम्ही घरकुल अर्जावरती भरला का हे सुद्धा पाहून घ्या. नंतर तुम्हाला दुसरं करावं लागणार ती गोष्ट म्हणजे तुमचं जे बँक पासबुक आहे तेच तुमच्या आधार कार्डवरती आहे का ते चेक करून घ्या. नंतर तुमचं जे व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं आहे का, तर तुमचं घरकुल लिस्टमध्ये नाव आलं असेल तर तुम्हाला जे जे डॉक्युमेंट तुम्ही जमा केले ते डॉक्युमेंटवरती जे घरकुल योजनेवरती तुमच्या अर्जावरती तेच नाव आहे, तेच आधार कार्डवरती आहे का, तेच नाव तुमच्या बँक पासबुकवरती आहे का ते पाहून घ्या. पाहून घेतल्यानंतर तुमचं ज्या तुम्हाला आधार कार्ड आधार कार्डवरती जो तुमचा फोटो आहे तो तुम्ही अपडेट करून घ्या. कारण काय की जे तुम्ही घरकुल मंजूर घेत करून घेतलेलं असतं, जो सर्वात जुनं आधार कार्ड असते ते आधार कार्ड तुम्ही दिलेलं असते आणि आत्ताच्या प्रूफमध्ये तुम्ही परवाच्या प्रूफमध्ये फरक जाणून येतो, त्यामुळे तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या. तर तुम्हाला दुसरी गोष्ट करावं लागणार म्हणजे जे घरकुल येतं ते घरकुल प्रत्येक गावातील लोकांना मंजूर झालेलं असतं, पण ते लिस्टप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला प्र ज्या प्रत्येकाचं उत्पन्न पाहून ज्या लोकांना जास्त गरज आहे घराच्या अशा लोकांना जे लिस्टप्रमाणे प्रत्येक गावामध्ये काही लोकांना मंजूर घरे मंजूर होतात. म्हणजे टप्प्याटप्प्याने लोकांना घरे मंजूर होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये दहा लाख लोकांना म्हणजे महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील दहा लाख लोकांना घरे मंजूर झालेत. तर तुम्हाला जवळजवळ वीस लाख लोकांना यावर्षी तुम्हाला घरे भेटणार आहेत. तर तुमच्या पुढच्या टप्प्यामध्ये तुमचं नाव येऊ शकतं. तर तुम्हाला पुढच्या टप्प्यामध्ये नाव येण्यासाठी कोणकोणते काळजी घेण्यासाठी गरजेचं आहे, तर तुम्हाला जे तुम्ही अर्ज भरलाय त्या अर्जामध्ये तुमचं आधार कार्ड व्यवस्थित आहे का, तुमचं नाव, तुमचं सरनेम, तुमचं आडनाव, नंतर तुमची जन्मतारीख, हे झालं आधार कार्डवरचं. तर दुसरं पाहायला गेलं तर तुमचं उत्पन्नाचा दाखला असतं. नंतर रेशन कार्ड, तुम्ही रेशन कार्डचा झेरॉक्स दिलेला असता तर रेशन कार्डवरती सुद्धा तुमचं उत्पन्न असतं, ते उत्पन्न तुम्हाला सुद्धा व्यवस्थित लावलं आहे का, तर तुम्ही तो जे तलाठी कार्यालय असते तलाठी कार्यालयामध्ये तिथे जाऊन तुम्ही चौकशीसुद्धा करू शकता. नंतर तुम्हाला अर्ज भरल्यानंतर जे आधार कार्डवरचं नाव आहे तेच नंतर जे बँक पासबुकवरचं नाव आहे तेच तुम्ही अर्जावरती व्यवस्थित भरायचा. नंतर तुमचा अर्ज अर्जाचा जो पत्ता असतो तो पत्तासुद्धा व्यवस्थित भरायचा आहे. तर मित्रांनो, ज्या लोकांना घर घरकुल आलं नाही ते पुढच्या टप्प्यामध्ये नक्कीच येणार आहे, अशी माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेली आहे. तर तुम्हाला कोणकोणत्या अटी, नियम आणि अटीची गोष्ट करायचं आहे, तर तुम्हाला पहिला बहात्तर हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो त्यांना घेण्यासाठी तुम्हाला पहिलं घराचा पाया घालणं अतिशय गरजेचं आहे. पाया घातल्यानंतर तुम्हाला जे ग्रामसेवक असतात ते ग्रामसेवक तुम्हाला तिथं फोटो काढण्यासाठी येतात. फोटो काढून आल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म फिलअप करतात, तुमची फाईल तयार करतात. फाईल तयार केल्यानंतर जो तुमचा जिओ टॅगिंगसुद्धा करून घेतात. जिओ टॅगिंग केल्यानंतर तुम्हाला जो दुसरा हप्ता आहे तो सत्तर बा सत्तर ते बहात्तर हजारपर्यंत याचा हप्ता भेटणार आहे, अशी अशी माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिलेली आहे. तर तुम्हाला तुम्ही हप्ता पहिला पंधरा हजार रुपये तुम्ही हप्ता घेतला, नंतर तुम्हाला जो पाया घालायला तुम्हाला वेळ लागला तर दिलेल्या वेळेत जे ग्रामसेवकांनी वेळ दिली असते, जे सरकारने वेळ दिलेली असते, दोन ते तीन महिन्याचे वेळ दिली असते, तर त्यामध्ये दोन ते तीन महिन्यामध्ये तुम्हाला पाया पूर्ण करणं अतिशय कंप्लीट आहे. तर तुम्हाला प-, सुरुवातीला जो पहिला हप्ता पंधरा हजार रुपये देण्यात सुद्धा आलेला आहे, तुमच्या अकाउंटमध्ये आला आहे का तुम्ही चेक करून घ्या, ज्या घरकुल लाभधारक आहेत अशा व्यक्तीने. तर तुम्हाला हे झाले अटी नियम. तर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर आता जो पुढचा बहात्तर हजारचा हप्ता आहे तो लवकरात लवकर तुमच्या नावावरती मंजूर होईल अशी माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिले. नंतर ज्या लोकांना घरकुल भेटले नाहीत अशा लोकांच्या नावावरती सुद्धा जे दहा लाख घरकुलधारक आहेत त्यांना सुद्धा एक ते पंधरा ते वीस दिवसामध्ये याचा हप्ता पहिला पंधरा हजारचा हप्ता आहे असा भेटणार अशी माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत याच्याबद्दल माहितीसुद्धा सांगितली. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, ज्या लोकांना घरकुलाची गरज आहे अशा लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.